हा, खरं तेच सांगतोय. पण तुला तुझा माझ्यावर विश्वासच नाही आहे. कोमल,
काय?
तो चंद्र तो चंद्र नकोय ग मला, फक्त तुझी शीतल सावली दे. तो चंद्र नकोय ग मला, फक्त तुझी शीतल सावली दे. हे जग नकोय ग मला, तुझ्यातलं माझं जग दे. स्वप्न माझे खूप नाहीत ग मोठी, स्वप्न माझे खूप नाहीत ग मोठी, तुझ्या स्वप्नात थोडी जागा दे. नदीला या काठ दे, वाटेला माझ्या वाट दे. आता अडकलाय जीव तुझ्यात माझा, फक्त आयुष्य भरायचे साथ दे, फक्त आयुष्य भरायचे साथ. आणि हीच साथ मला आयुष्यभर दे. आणि तुला माहिती आहे, तुझ्या मनातून वाहणारा वारा ना माझ्या मनाला स्पर्श करून जावं असंच मला सतत वाटत जाईल ना? तुझ्या मनातून माझ्या मनावरी, तुझ्या मनातून माझ्या मनावरी प्रीतीचा वाहे जरा. साजने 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 झालो तुझा दिवाना, दिवाना साजने, झालो तुझा दिवाना, दिवाना साजने, झालो तुझा दिवाना. तुझ्या मनातून माझ्या मनावरी, तुझ्या मनातून माझ्या मनावरी प्रीतीचा वाहू जरा. साजने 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 झालो तुझा दिवाना, साजने झालो तुझा दिवाना, दिवाना साजने, झालो तुझा दिवाना.
शिंपल्यातले मोती जणू ग, नैन तुझे हे दिसती मजला. शिंपल्यातले मोती जणू ग, नैन तुझे हे दिसती मजला. आवडतो मज तुझा चेहरा, आवडतो मज तुझा चेहरा, मोतियाचा लाजरा. साजने साजने साजने, झालो ग तुझा दिवाना दिवाना साजने, झालो ग तुझा दिवाना दिवाना साजने, झालो ग तुझा दिवाना. मन मिलनाची वेळ जणू ही, मन मिलनाची वेळ जणू ही, हर्षित मन हा बावला होई. मन मिलनाची वेळ जणू ही, हर्षित मन हा बावला होई. मृगनयने परी रूप तुझं, मृगनयने परी रूप तुझं, चेहरा असा लाजरा. साजने साजने साजने, झालो ग तुझा दिवाना दिवाना साजने, झालो ग तुझा दिवाना दिवाना साजने, झालो ग तुझा दिवाना. तुझ्या मनातून.